राहुल जसं म्हणाला तसं या दहीहंडीसाठी आतापर्यंत 175 मंडळ तिथे येऊन गेलेले आहेत. पण यानंतर आपण जाणार आहोत वरळीला. संकल्प प्रतिष्ठानच्या तर्फे जे दहीहंडीचे आयोजन करण्यात आलेलं आहे, मधुर भांडारकर सध्या तिथे पोहोचलेत.
करीना भाभी के लिए एक बार थोड़ा तालियां। अच्छा ये मधुर, ये कैलेंडर गर्ल में, मधुर कैलेंडर गर्ल में है क्या, कहानी क्या है?
कैलेंडर गर्ल जो होते हैं खुलासे होते हैं, कैलेंडर गर्ल कहाँ से आती है, कैसे मुंबई में आती है, कैलेंडर गर्ल बनती है और क्या होता है वो है।
क्या बात है, मतलब कैलेंडर गर्ल हर कोई देखने जाएगा, लेकिन राज कपूर को अवार्ड मिला आपको देता, इसे कंग्रेचुलेशन बधाई हो। मधुर के लिए एक बार जोरदार तालियां, जोरदार तालियां। मधुर भंडारकर आज संकल्प में मौजूद है।
विनोद भाई दीपक बात कर रहा हूँ, न्यूज़ 24 से।
बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद मधुर, बहुत बहुत धन्यवाद।
मेरी फीड जाएगी, मेरी फीड जाएगी क्या आपकी ऑफिस से? आप मुझे फोन कीजिए ना।
जवा जवा। ओके, और मैं बुलाने जा रहा हूँ प्राइस एडवर्टाइजमेंट के हमारे आपके
पण ते वरळीला मधुर भांडारकर यांची उपस्थिती आता होती. संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी आहे. काही वेळापूर्वीच अजय अतुल यांचा देखील तिथे परफॉर्मन्स झालेला आहे. राणी मुखर्जी, त्याचबरोबर सिंघम फेम अजय देवगण आणि रोहित शेट्टी यांनी देखील आता इकडच्या सगळ्या गर्दीला चिरप केलेला आहे. आणि यानंतर आपण जाणार आहोत ठाण्याला, टेंभी नाक्याला आपण बघणार आहोत तिकडे काय काय सुरू आहे सध्या.
तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग.